शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील जिल्हा परिषद शाळांना लोकप्रतिनिधींनी दिल्या अचानक भेटी. अनेक शाळांवर मुख्याध्यापक गैरहजर तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती जेमतेम. केंद्र प्रमुखांसह तीन मुख्याध्यापक व आठ शिक्षक असे एकूण बारा कर्मचाऱ्यांना दिली कारणे दाखवा नोटीस. लोकप्रतिनिधींचे म्हणणे एकच, गुरूंनो शिक्षणाचा दर्जा द्या नेकच. साहेब सीता वरून भाताची परीक्षा करू नका, उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांसाठीही वेतनवाढीची तरतूद करा.
शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील जिल्हा परिषद शाळांना मागील आठवड्यात शिरपूर पंचायत समितीचे सभापती लताबाई वसंत पावरा व उपसभापती विजय बागुल, पंचायत समिती सदस्य राहुल पावरा, विजय खैरनार आदींनी अचानक भेट दिली. यावेळी अनेक शाळांवर मुख्याध्यापक गैरहजर होते, तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती जेमतेम आढळून आली आहे. खंबाळे येथे सुरू असलेल्या शिक्षण परिषदेत एकही शिक्षक मिळून आला नाही. याबाबत थोडक्यात वृत्त असे की पंचायत समितीच्या मासिक बैठकीत आदिवासी भागातील लोकप्रतिनिधी तक्रारी करतात. आदिवासी भागातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शाळेकडे फिरकत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळली आहे. त्या अनुषंगाने शिरपूर पंचायत समितीचे सभापती लताबाई वसंत पावरा यांचे प्रतिनिधी वसंत मांगू पावरा, उपसभापती विजय बागुल, पंचायत समिती सदस्य विजय खैरनार व राहुल पावरा आदींच्या पथकाने अचानक धारबर्डी, जुने सांगवी, पणाखेड, पळासनेर, हेंद्रापाडा, चारणपाडा आदी गावातील जिल्हा परिषद शाळांना अचानक भेट दिली. धारबर्डी शाळेतील शिक्षक आनंदा रघुनाथ गायकवाड यांची अर्जित रजा संपल्यावरही ते शाळेत हजर झालेले नव्हते. हालचाल रजिस्टरवर नोंद नव्हती. विद्यार्थी पटसंख्येच्या निम्मीही विद्यार्थी हजर नव्हते. या गावात अंगणवाडी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बंद झाली होती. जुनी सांगवी शाळेतील मुख्याध्यापक बँकेचे नाव करून गायब झाले होते. विद्यार्थी संख्या खूपच कमी होती. या प्रकरणी केंद्र प्रमुखासह तीन मुख्याध्यापक व आठ शिक्षक असे बारा कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे.
दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी आम्ही म्हणजे आपल्या शिरपूर पंचायत समितीच्या सभापती आदरणीय लताताई व वसंत पावरा यांचे प्रतिनिधी आदरणीय वसंतदादा, मी उपसभापती विजय बागुल, पंचायत समिती सन्माननीय सदस्य राहुल भाऊ राहुल पावरा आणि विजय खैरनार आम्ही आदींनी जवळजवळ पाच शाळांना भेट दिली. धारबर्डी, पणाखेड, पळासनेर, हेंद्रापाडा आणि चारणपाडा या ठिकाणचं वास्तव मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्या ठिकाणी अत्यल्प आढळणारी विद्यार्थी संख्या, गुणवत्ता ढासळलेली, मुख्याध्यापक गैरहजर असे विविध प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे खूप चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी आढळलेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवल्या आणि त्यानिमित्ताने आज शिरपूर पंचायत समितीमध्ये आदरणीय गशी गट शिक्षण अधिकारी यांच्यासोबत स सर्व विस्तार अधिकारी यांची आज आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या सगळ्या गोष्टींचा जाब आम्ही त्यांना विचारला. या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि त्यांना आम्ही स्पष्ट केलं की या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणाही आम्हाला या ठिकाणी दिसला. शिक्षकांचा आहेच, पण त्याचबरोबर अधिकाऱ्यांचंही दुर्लक्ष या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना या सगळ्या गोष्टींवर कारवाई करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत.
अशी परिस्थिती सारखीच असेल असे नाही. काही आदिवासी भागातील शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा हा अतिउत्तम असून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती ही सुद्धा शंभर टक्के असते. तर विद्यार्थ्यांना दिला जाणारा पोषण आहारही रुचकर आणि उत्कृष्ट पद्धतीने बनविलेला असतो. त्यामुळेच त्या विद्यार्थ्यांना शाळेकडे येण्याची नेहमीच ओढ लागत असते. असे विद्यार्थी घडविणारे आणि शाळा चालवणारे गुरुजन हे अभिनंदनास पात्रही आहेत. पण काही शिक्षकांच्या चुकीच्या वागण्यामुळे सर्वांचीच गणना ही सारखीच केली जाते. म्हणतात ना, सीतावरून भाताची परीक्षा. ज्या ठिकाणी शैक्षणिक दर्जा ढासळलेला किंवा शिक्षक अनुपस्थितीत आहेत अशांवर कारवाईचा बडगा उगारलाच जातो. पण ज्या ठिकाणी शाळेचे कामकाज हे उत्कृष्टरित्या चालते किंवा शाळांचा दर्जा खाजगी शाळांनाही लाजवेल असा आहे, त्या शाळेवरील गुरुजनांसाठी अभिनंदनपत्र किंवा वेतनवाढ सुद्धा देण्याची तरतूद पंचायत समिती, जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांनी केली पाहिजे, हीच रास्त अपेक्षा. शेवटी एकच, साने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मुलांचे मन जो जाणतो तोच खरा शिक्षक या उक्तीप्रमाणे तालुक्यातील गुरुजन हे विद्यार्थ्यांच्या हिताकडे व गुणवत्तेकडे लक्ष देतील, हीच तालुकावासियांची अपेक्षा.
आणि त्याचबरोबर त्यांनीही आम्हाला या सगळ्या गोष्टींना आम्ही आज संध्याकाळपर्यंत कार्यवाही करू, त्यांना आज आम्ही नोटिसा काढू आणि त्या नोटिसा काढून त्यांचं योग्य ते जे काही आहे उत्तर त्यांनी आज संध्याकाळपर्यंत मागवण्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. तसेच आम्ही यापुढे अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचं कृत्य किंवा चुकीच्या गोष्टी आम्हाला जर आढळल्या तर जागेवर कारवाई करण्याचे निर्देश आम्ही त्यांना दिलेले आहेत. यापुढे अशा कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत, या प्रकारचे निर्देश त्यांना दिलेले आहेत. म्हणून यापुढे आम्ही प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करणार आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व शिक्षक अधिकारी यांनी जे काही आहेत आपापली कामे चोख पार पाडावीत असं मी आज आपल्यामार्फत सांगत आहे. आज जे काही अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ज्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आलेल्या आहेत त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई देण्याचे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही एक कडक कारवाईचं एक या ठिकाणी निर्देश आज आम्ही.